माननीय कॅबिनेट मंत्री हा भव्य नागरी सत्कार. बरोबरच मी तुम्हाला एवढंच सांगेन की हा एक कुटुंब आहे आणि गोड स्वप्न माझ्या जिल्ह्याचा भाग मातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचं एकमेव समीकरण, अगदी यशस्वी समीकरण, ते म्हणजे माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा भव्य.
बाबाराजे, एक सातारकरांनी, एक महाराष्ट्रानं आणि आपल्या सर्वांचे वडीलधारे आराध्य दैवत कैलासवासी अभयसिंहराजे भोसले भाऊसाहेब महाराज यांनी या भागावर, सातारकरांवर, विशेषतः ढोणे कुटुंबियावर खूप प्रेम केलं.
बाबाराजे, आज सर्वांची इच्छा अशी होती की आपण अनेक टर्म आमदार म्हणून निवडून आलो, पण आपण मंत्रिपदाला आपण नेहमी आपण थोडंसं कुठं कमी पडत होतो, पण ह्या भाजपच्या सरकारनं आपल्याला न्याय द्यायचं चांगलं काम केलंय। आणि बाबाराजे, मुळात म्हणजे माझ्या कुटुंबाची त्या ठिकाणी 40 ते 45 वर्षाची ही राजकीय कारकीर्द आहे, ही फक्त निव्वळ भाऊसाहेब महाराज आणि आपल्यामुळं ह्या पार पडल्या। आमचं कुटुंब कधीही दोन्ही छत्रपती असतील, भाऊसाहेब महाराज असतील, यांना सोडून कधीही आम्ही कुठं गेलो नाही आणि ह्यापुढेही जाणार नाही। काय आहे की आपल्या ठिकाणी पुन्हा एकदा एक ढोणे कुटुंबाचा जबाबदार व्यक्ती म्हणून, एक प्रतिनिधित्व करणारा शहराचा व्यक्ती म्हणून आपल्याला शब्द देतो की बाबाराजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या पायाशी तुमचा कार्यकर्ता म्हणूनच आहे। कारण का नगरसेवक म्हणून आणि तुम्ही खूप संधी दिले, अक्षरशः 21व्या वर्षी मला तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून दिलं। आणि आता ह्या पुढं राजकारणात माझी काही अशी फार इच्छा राहिलेली नाहीये की बाबा मलाच पद मिळावं, मलाच नगरसेवक मिळावं। बाबा तुम्ही माझ्यावर खूप प्रेम केले, खूप आशीर्वाद दिले। म्हणजे थोडासा गैरसमज थोडासा झाला तो दूर करतो की वार्डची थोडी रचना होत होती, त्यात दोन्ही फळ्या पडल्या। महिलांना प्रत्येकाला वाटत होतं की काम करणारा नगरसेवक हा माझा भाऊ आहे, माझा मुलगा आहे, माझ्या वार्डात असावा। त्या महिला प्रेमापोटी आपल्याकडे भेटायला, त्या आपणही त्यांना चांगला न्याय दिला, त्याबद्दल आपलंही धन्यवाद। पण बाबा कधीही नगराध्यक्ष पदाची किंवा कुठल्या उच्च पदाची मला अपेक्षा नाहीये, कारण का मी छत्रपतींचा कार्यकर्ता आहे, छत्रपतींचा नगरसेवक आहे। हे तुम्हाला महाराष्ट्रात खूप मोठं पद आहे, चांगल्या पद्धतीनं जवळनं बघतो। एकच सांगू की ढोणे कुटुंबाला जो तुम्ही शिक्का मारला, ढोणे कुटुंबांना खुश आहोत। आणि महाराज आज म्हणजे जर पंचवार्षिकला आम्हाला असं वाटायचं भाषण करताना 20 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये किंवा माझ्या वडिलांपासून निवृत्ती ढोणे, दिगंबर ढोणे, कैलासवासी रजनी ढोणे दादा असतील, या कुटुंबावर आपण मातृत्वातून एक पितृत्वाचा एक कायम सर्व कुटुंबियांनी आशीर्वाद ठेवलाय। जिथं चुकल तिथं आम्हाला मार्गदर्शन केले। महाराज साहेब कधी काही चुकलं असेल या मोठ्या मुलांना आत्तापर्यंत जसं माफ केलंय तसं माफ करा, कारण का कधीही आमच्या कोणीही कुठल्याही प्रसंगाला जसं तुम्ही आमच्या कुटुंबियाच्या मागे ठामपणे, मित्रपरिवाराच्या मागे ठामपणे उभा होता, तसंच महाराज साहेब कुठल्याही आपल्या कार्यक्रमाला म्हणजे टू व्हीलर रॅली असेल, कुठलेही आपले सत्काराचे इव्हेंट असतील किंवा मंत्री महोदयांचं आगमन असेल, महाराज साहेब कधीही आम्ही कमी पडलो नाही, इथून पुढेही करणार नाही। कारण का महाराज साहेब जे रवींद्र ढोणे त्यांच्या सर्वांच्या मातावरून या साक्षीने सांगतो की रवींद्र ढोणे जो उभा आहे तो निव्वळ फक्त बाबाराजे शिवेंद्रराजेंच्या आशीर्वादानं उभा आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने उभा आहे. नाहीतर रवींद्र ढोणे हा कुठल्या तरी गल्ली कोपऱ्यातच राहिला असता, हे मी त्या ठिकाणी नमूद करतो.
आज आपले नगरसेवक माननीय रवी भैया ढोणे यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे बक्षीस, त्यामुळं नक्कीच तेच प्रेम आज सुद्धा आपलं रवी भैयावर आणि आम्हा सर्वांवर कायम आहे, हे आज सुद्धा आपल्या उपस्थितीवरनं दिसून येतंय. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अविनाश कदम, अमोल मोहिते, त्याचबरोबर मान्य दिगंबरजी ढोणे, मान्य बलिदान मास दिवस आहे, मी त्यांना त्यांच्या स्मृतीस आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करतो. त्याचबरोबर भैयानं आज कार्यक्रम आपला ठेवला आहे, अनेक बक्षिसं, अनेक मोठे कार्यक्रम रवी भैया याच पद्धतीनं पार पाडतो आणि त्याला उत्साहामध्ये तुम्ही सगळ्या माता भगिनी इथं येता, रवी भैयाचे कार्यक्रम पार पाडता, हे आपण वर्षानुवर्ष बघत आलो आणि हेच भैयावर कायम राहावा ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करू इच्छितो. आपल्या आशीर्वादानं मी मंत्री झालो, आमदार झालो, मंत्री झालो आणि हा सगळा आशीर्वाद जो आहे हा तुमचा आहे. आणि एवढंच सांगतो की मी मंत्री जरी झालो असलो तरी मी मंत्री महाराष्ट्रामध्ये आहे. सातारा झाल्यानंतर मी बाबाच आहे एवढं लक्षात ठेवा. मी इथं आल्यावर जो मी काल परवा किंवा महिन्याभरापूर्वी होतो तोच मी इथं आल्यानंतर आहे. मंत्री वगैरे जे काही आहे ते सगळं महाराष्ट्रापुरतं आहे, आपल्यासाठी नाही. तुमच्यामध्ये वावरत असताना तुमचाच भाऊ, तुमचाच मुलगा आणि तुमच्याच बाबाराजे किंवा बाबा हे कायम राहणार आहे. हे प्रेम, हे नातं सातारकर म्हणून आपलं कायम राहणार आहे, हे आपण सगळ्या माझ्या माता भगिनींनी लक्षात ठेवावं. झोपडपट्ट्यांचं जे तिथली जागा जी आहे ती कायम करण्याचे आदेश सुद्धा या ठिकाणी चंद्रशेखरजी बावनकुळे आपले जे महसूल मंत्री आहेत त्यांनी कलेक्टरना दिले. म्हणजे आज ज्या ठिकाणी आपली लोक बरेच वर्ष राहतात त्या जागा, तिथल्या जमिनी, जिथं घरं त्यांनी बांधली ती घरं आता तुम्हाला कायमची होणार आहे. त्याचं सातबाराचा उतारा वगैरे जे काही हे तुमच्या नावावर होणार आहे आणि लवकरच आम्ही त्याचं जे काही उताराचं वगैरे वाटप आहे ते कलेक्टरांच्या माध्यमातून, सीओच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम पार पाडणार आहे. रिझर्वेशन पडतात, परत आरक्षण होतात, नाही होत, आणि त्याच्यानंतर नगराध्यक्ष पदाचं आरक्षण काय होते हे सगळं रवी गुलदस्त्यात आहे. त्यामुळे त्याच्यावर आज कोणच काय बोलू शकत नाही. पुढं याचे काय निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होतील त्याप्रमाणे आपल्याला पुढे जायला लागणार आहे, एवढंच आहे. त्यामुळं असं काही कोण इथं नगराध्यक्ष झाले, कोणाचं नाव जाहीर झाले, कोण जाऊन खुर्चीत बसले का कुणी गाडी ताब्यात घेतली असं काहीच नाही. ज्या त्या वेळेला ज्याच्या नशिबात असेल ते रवी होणार आहे तुम्हाला पण माहिती आहे, कारण नशिबात ज्याच्या असतं ते कुणी काढून घेऊ शकत नाही. आता मी 5 पंचवार्षिक, आता ही माझी 5वी टर्म आहे. ते मला मंत्री व्हायचं होतं ते या टर्ममध्येच व्हायचं होतं. मागचे 3 टर्म माझे गेले पण मी मंत्री होऊ शकलो नाही, पण ह्या टर्ममध्ये झालो. म्हणजे शेवटी माझ्या नशिबात ही आता होतं ते मला नशिबात माझ्या होतं त्यावेळेला मिळालं. त्यामुळे नक्कीच ज्याच्या नशिबात आहे त्याला ते मिळतं, पण त्याची वेळ ही योग्य पद्धतीने यायला लागते, एवढाच विषय आहे. त्यामुळे ज्या वेळेला
आणि 5 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. मला वाटतं आता कुठल्या भगिनीच्या
रोहन नावडकर, चिमनपुरा पेठ, अश्विनी रोहन नावडकर.
आदरणीय बाबांच्या हस्ते आपण त्यांना साडी देऊन त्यांचा सन्मान करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. या पाचही.